दिलं त्या सर्व महामानवांना, महानायिकांना विनम्र अभिवादन करत, ज्यांच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो आणि बिनधास्त राहू शकतो, जे आमच्यासाठी सीमेवर लढत आहेत अशा तमाम वीर जवानांना आणि त्यांच्या वीर पत्नींना अभिवादन करत, या मंचावर उपस्थित या राज्याचे माजी गृहमंत्री सन्माननीय अनिलरावजी देशमुख साहेब, माजी मंत्री रमेशजी बंग, तद्वतच मंचावर उपस्थित माजी खासदार आनंदजी गुडे साहेब, चंद्र दीपकेसारखा एक शिवसैनिकही आहेत, अनेक लोक आहेत. दादा हो, मी काहीही भूमिका मांडण्याच्या आधी एक महत्वाची गोष्ट सांगितली गेली पाहिजे. इथे मला याचा आनंद आहे की लोकसभा दोन हजार चोवीसच्या प्रचार सभांचं बिगुल वाजताना पहिली प्रचार सभा जी मी देतेय ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला अधिकार बजावणाऱ्या बळवंत वानखेडे या अधिकृत उमेदवारासाठी. मी अजून एक गोष्ट नमूद केली पाहिजे की या मंचावर शिवसेनेच्या वतीने मी इथे उपस्थित आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सन्माननीय अनिल भाऊ देशमुख उपस्थित आहेत, इथे सगळ्या पक्षाचे लोक उपस्थित आहेत. हे माध्यमांच्यासाठी सांगितलं पाहिजे, कारण गेल्या दोन दिवसांपासून माध्यमांमध्ये एक लाईन चालवली गेली. मला असं वाटतंय कधी कधी ठरवून चालवल्या जातात का लाईन? माध्यमांमधून एक लाईन चालवली गेली की महाविकास आघाडीमध्ये काही आलबेल नाहीये. तर आम्ही सांगितलं पाहिजे की महाविकास आघाडी फार आलबेल आहे, आम्ही सगळे गुन्ह्यागोविंदाने नांदत आहोत. आपण उगाचच नांदणारीला पळ आणि पळणारीला नांद करू नये. आलबेल नसणार कुठे आहे वातावरण तर ते महायुतीमध्ये आहे, हे जरा आपण नमूद करावं. कारण अमरावतीची उमेदवारी ज्या वेळेला नवनीत राणांना जाहीर झाली त्यावेळेला मीच, मला वाटतं लोकशाहीचं चॅनल होतं ते, ज्या चॅनलवरून जाहीरपणे अनंतराव अडसूळांनी आपली नाराजगी जाहीर करताना चक्क निर्लज्ज आणि बेशरम सारखे शब्द प्रयोग उमेदवारासाठी केले. हे मी केले नाही, माध्यमांमध्ये पब्लिक डोमेनमध्ये आहे.
अगदी त्याच वेळेला ऐन शिमग्याच्या दिवशी हेमंत गोडसेंवर शिमगा करायची वेळ आली आणि जागा मागण्यासाठी ते मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर गेले. तिसरीकडे जालन्याला अर्जुनराव खोतकरांच्या मनामधली खदखद अजून संपलेली नाही. चौथं, तिकडे गुलाबराव पाटील म्हणतायत की काय उत्तर महाराष्ट्रात आम्हाला भाजप एकही जागा देणार नाही का? तर रामदास कदमांना हुंदके आवरत नाहीये, टाहो फोडून रडत आहेत की काय भाजप सगळे पक्ष संपवणार आहे का? एवढं सगळं तिकडं विस्कटलेलं असताना सुद्धा माध्यमांनी महाविकास आघाडीत आलबेल नाही अशी बातमी चालवणं, ये बात कुछ हजम नहीं हुई हुजूर. जिथं आलबेल नाहीये त्यांच्या जरा बातम्या चालवा, अशी आमची कळकळीची विनंती आहे. बघा बाबा जमलं तर. आता जरा मुद्द्याकडे येऊया. आमचा भाऊ जिल्हा प्रमुख सुनील भाऊ खराटेने एक सभा लावली आणि ती सभा असली पिट्टा पाडणारी झाली अमरावतीतली की त्या सभेनंतर माध्यमांनी बातम्या चालवल्या की सुषमाताई अमरावतीतनं लढणार आहे. खूप लोक विचारायला लागले की सुषमाताई अमरावतीतनं लढणार, अमरावतीतनं लढणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.